दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
Rotary Club of Badlapur Smart City, Kulgaon Badlapur Nagar Parishad यांच्यामार्फत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात भारतीय महसूल सेवेचे अधिकारी समीर वानखेडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आपले अनुभव सांगत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. Rotary Club of Badlapur Smart City आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे स्वामी विवेकानंद ट्रेनिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विषयक व्याख्यानमालेचे आयोजन शनिवारी 20 जानेवारीला करण्यात आले होते. या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प IRS अधिकारी समीर वानखेडे यांनी गुंफले. या व्याख्यानाला 423हून अधिक विद्यार्थी आणि पालकांची उपस्थिती लाभली. समीर वानखेडे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना एकाग्र मनोवृत्ती आणि आपण ही परीक्षा नेमकी का देतोय याची भूमिका तुमच्या लक्षात आणि मनात स्पष्ट असायला हवी. तसेच अधिकारी होणं हे राष्ट्रकार्य आहे, त्यामुळे अधिकारी झाल्यावर तुमच्यावर कितीही आघात झालेत तरी शांत डोक्याने संविधान मनात ठेवून योग्य ती कृती करावी, असे सांगत स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तकांची देखील माहिती समीर वानखेडे यांनी दिली. यावेळी स्वामी विवेकानंद ट्रेनिंग सेंटरचे सर्वेसर्वा राजेंद्र घोरपडे यांनी समीर वानखेडे यांच्या कार्याचे कौतुक करत स्वामी विवेकानंद ट्रेनिंग सेंटरच्या कार्याची माहिती दिली. तर Rotary Club of Badlapur Smart सिटीचे अध्यक्ष रोटो दिनेश म्हस्कर यांनी स्पर्धा परीक्षा विषयक व्याख्यानमालेची रूपरेषा सांगत क्लबच्या आजवरच्या उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट तुषार साटपे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुतेजा स्वामी यांनी केले. या कार्यक्रमासाठी Rotary Club of Badlapur Smart सिटीचे पदाधिकारी आणि इतर विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तन्मय सोहनी, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.